तर तुम्ही इथे बघू शकता की यावरती कशा प्रकारे वर्क केलेलं आहे. इथे पूर्ण तुम्हाला रेड कलरच्या वेल्वेटवरती तुम्हाला हे वर्क बघायला मिळणार आहे. आणि कळीचं कलीची गोष्ट सांगू तर यामध्ये तुम्हाला दहा कली दिसणार आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि खालच्या साईडने जे वर्क केलेलं आहे ते पूर्ण मल्टी आणि ग्रीन कलरवरती तुम्हाला कॉम्बिनेशन सोबत वर्क इथे बघायला मिळणार आहे. पूर्ण मेरून कलरवरती तुम्हाला अशा प्रकारचं सॅम्पल, गोल्डन आणि मेरूनचं जे कॉम्बिनेशन आहे अशा प्रकारचं सॅम्पल आणि तुम्हाला इथे बघायला मिळतात ते. आणि यावरती जी डिझाईन दिलेली आहे कट साईड बॉर्डरवरती पूर्ण तुम्हाला डिझाईन बघायला मिळणार आहे. या प्रकारचे लेहंगे तुम्ही खूप जास्त रील जेव्हा स्क्रॉल करता त्यामध्ये तुम्ही बघितलंच असेल की ब्रायडलसाठी अशा प्रकारचे लेहंगेची खूप जास्त डिमांड बी असते. ए वन क्वालिटी तुम्हाला इथे बघायला मिळते प्रीमियम क्वालिटीमध्ये. जर तुमचं काही शॉप आहे किंवा बुटीक आहे तर तुम्ही अशा प्रकारची व्हरायटी तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही ब्युटी पार्लर चालवता आहे आणि जर तुम्हाला ब्रायडलसाठी कलेक्शन पाहिजे असेल असेल तर तुम्ही इथे जॉईन होऊ शकता अजित झोनला. इथून तुम्हाला एक होलसेल रेटमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड प्रोव्हाइड केले जातात. जसे की तुमच्या समोर आहे मित्रांनो, बघू शकता एक से बढ़कर एक तुम्हाला डिझाईन इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि डिझाईन तुमच्या समोर आहे, तुम्ही इथे बघू शकता की यामध्ये तुम्हाला प्लस अशा प्रकारची हेवी क्वालिटीमध्ये ॲसेसरीज सोबत तुम्हाला पर्सही प्रोव्हाइड केली जाते आणि प्लस तुम्हाला इथे जुते सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतात मित्रांनो, पूर्ण ब्रायडलसाठी आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. तर बॅकग्राऊंड बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज मी तुमच्यासाठी कशा प्रकारे व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आज मी तुमच्यासाठी पूर्ण ब्रायडल कॉन्सेप्टवरती व्हिडिओ घेऊन आलेले आहे जे खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये चालू आहे मित्रांनो. आणि सर्वात पहिले गोष्ट तुम्हाला सांगत होते की यामध्ये तुम्हाला एकदम एक से बढ़कर एक व्हरायटी बघायला मिळणार आहे प्रीमियम क्वालिटीवरती. जर तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत बघताय तर यात तुम्हाला फायद्याची गोष्टही तुम्हाला समजणार आहे मित्रांनो, तर तुम्ही एंडपर्यंत बघायला विसरू नका. तर आपला पहिला सॅम्पल मी इथे रेडी करते. तुम्ही इथे बघू शकता की रेड कलरच्या कलरवरती तुम्हाला रेड वेल्वेटवरती तुम्हाला इथे सॅम्पल बघायला मिळणार आहे आणि यावरती तुम्हाला पूर्ण गोल्ड जरीचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तुम्ही इथे बघू शकता की वर्क कशा प्रकारे केलेलं आहे. आणि यात कॉम्बिनेशन सांगू तर तुम्ही जसं तुम्हाला माहितीच असेल की रेड आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन खूप जास्त शुभ पण मानलं जातं आणि त्याचं जे कॉम्बिनेशन आहे ते खूप छान प्रकारे उठून आणि एकदम उठावदार प्रकारे दिसतं. तर तुम्ही इथे बघू शकता की यावरती कशा प्रकारे वर्क केलेलं आहे. इथे पूर्ण तुम्हाला रेड कलरच्या वेल्वेटवरती तुम्हाला हे वर्क बघायला मिळणार आहे. आणि कळीचं कलीची गोष्ट सांगू तर यामध्ये तुम्हाला दहा कली दिसणार आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि खालच्या साईडने जे वर्क केलेलं आहे ते पूर्ण मल्टी आणि ग्रीन कलरवरती तुम्हाला कॉम्बिनेशन सोबत वर्क इथे बघायला मिळणार आहे. आणि जे स्टोन आहे ते स्टोन वर्कही तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण कॉम्बिनेशन सोबत मॅच होऊन जशा प्रकारे जे उठूनदार दिसणार आहे त्याच प्रकारे तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही इथे बघू शकता की अशा प्रकारे तुम्हाला कलेक्शन इथे मिळून जाणार आहे. जर अशा प्रकारचं जर कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तुमच्या शॉपसाठी किंवा बुटीकसाठी तर तुम्ही अजित झोनला जॉईन होऊ शकता. इथे तुम्हाला अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती डेलीचे अपडेट सुद्धा मिळणार आहे. आणि जर कदाचित तुम्ही व्हिजिट करताय तर तुम्हाला अशा प्रकारचे पूर्ण तुम्ही इथे व्हिजिट करूनही तुम्ही पर्चेसिंग करू शकता. काय क्वालिटी आहे, काय प्रकारे व्हरायटी आहे ती तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि यात जर दुपट्ट्याची गोष्ट करू तर दुपट्टा तुम्ही इथे बघू शकता की आता सध्या जास्त तू खूप खूप जास्त प्रकारे डबल दुपट्ट्यामध्ये कॉन्सेप्ट खूप जास्त चालत आहे. तर अशा प्रकारचं कॉन्सेप्ट तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण फोर लेस बॉर्डरवरती तुम्हाला अशा प्रकारची जी बॉर्डर दिलेली आहे या बॉर्डरवरती सुद्धा पूर्ण वर्क बघू शकता, पूर्ण एकदम पॅचेस टाईपने. आणि यामध्ये जे वर्क केलेलं आहे मशीनचं वर्क तुम्ही इथे बघू शकता आणि त्यावरती स्टोन वर्क. जर ह्या बारीक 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 गोष्टी असतात ज्या तुम्हाला कळून देणं खूप जास्त गरजेचं असतं मित्रांनो. आणि यामध्ये ब्लाऊजही तुम्हाला एकदम डिझायनर ब्लाऊज इथे मिळणार आहे. दुपट्टाही तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे दुपट्टा दिलेला आहे आणि यावरती जी डिझाईन दिलेली आहे ती किती छान प्रकारे डिझाईन तुम्हाला उठावदार या प्रकारे तुम्हाला डिझाईन इथे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो आपल्याकडे ऑनलाईनचा जो नंबर स्क्रीनवरती चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. जसं डमीमध्ये तुम्ही इथे बघू शकता की मेरून कलरवरती तुम्हाला पूर्ण मेरून कलरवरती तुम्हाला अशा प्रकारचं सॅम्पल गोल्डन आणि मेरूनचं जे कॉम्बिनेशन आहे अशा प्रकारचं सॅम्पल आणि तुम्हाला इथे बघायला मिळतात ते. आणि यावरती जी डिझाईन दिलेली आहे कट साईड बॉर्डरवरती पूर्ण तुम्हाला डिझाईन बघायला मिळणार आहे. या प्रकारचे लेहंगे तुम्ही खूप जास्त रील जेव्हा स्क्रॉल करता त्यामध्ये तुम्ही बघितलंच असेल की ब्रायडलसाठी अशा प्रकारचे लेहंगेची खूप जास्त डिमांड बी असते. आणि जेव्हा कधी पण कदाचित तुम्ही व्हिडिओ बघताय, जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्हाला ऑनलाईन पर्चेसिंग करायची बट कुठून करायची, तर मित्रांनो तुमच्यासाठी एक समोर ऑप्शन येतं की तुम्ही अजित झोनला जॉईन होऊन ही व्हरायटीज तुम्ही इथे बघू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन पर्चेसिंग करायची असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा. आणि कदाचित तुम्ही जर सुरतलाही येऊन व्हिजिट करताय तर तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला व्हिजिटही केली जाते. तुम-, तुम्ही इथे बघू शकता लाईव्ह कस्टमर आहे जे स्वतः इथे येऊन पर्चेसिंग करता मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही पण येऊ शकता. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की जी डिझाईन दिलेली आहे आणि कलर कॉम्बिनेशन आहे एकदम सुंदर आणि उठावदार कलर कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. यावरती जे वर्क केलेलं आहे ना तुम्ही हे वर्क बघू शकता. तुम्हाला इथे चौदा कळीमध्ये सुद्धा लेहंगा जर तुम्हाला पाहिजे असेल तोही तुम्हाला इथे भेटून जातो. आणि प्लस यासोबत तुम्हाला कॅनकॅनही बघायला मिळतं. तर तुम्ही इथे बघू शकता की डबल कॅनकॅन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारची काही व्हरायटी आहे, कलर कॉम्बिनेशन आहे जे की तुम्हाला कळून देणं खूप जास्त गरजेचं असतं. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये हा कशा प्रकारचा लेहंगा वाटतोय मला माहिती नाही, पण मित्रांनो जी समोर क्वालिटी आहे ती एकदम ए वन क्वालिटी तुम्हाला इथे बघायला मिळते प्रीमियम क्वालिटीमध्ये. जर तुमचं काही शॉप आहे किंवा बुटीक आहे तर तुम्ही अशा प्रकारची व्हरायटी तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही ब्युटी पार्लर चालवता आहे आणि जर तुम्हाला ब्रायडलसाठी कलेक्शन पाहिजे असेल असेल तर तुम्ही इथे जॉईन होऊ शकता अजित झोनला. इथून तुम्हाला एक होलसेल रेटमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड प्रोव्हाइड केले जातात, जसे की आपल्याकडे सतराशे रुपयापासून ब्रायडलमध्ये स्टार्टिंग होऊन जाते मित्रांनो. तर व्हरायटी अशा प्रकारची आहे आणि एकदम सिम्पल सोबर कलर चार्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर अशा प्रकारची क्वालिटी तुमच्या समोर राहणार आहे. यावरती जर तुम्हाला वर्क दाखवू तर वर्क तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारे तुम्हाला इथे एलिफंटचं सुद्धा वर्क इथे बघायला मिळणार आहे आणि प्लस यावरती मोराची सुद्धा तुम्हाला डिझाईन इथे अशा प्रकारे मिळते. यामध्ये पूर्ण तुम्हाला जरीचं वर्क आणि जरकनचं वर्क इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर बघू शकता अशा प्रकारची काही क्वालिटी आहे जी डिझाईन दिलेली आहे आणि यामध्ये पॅचेसमध्ये सुद्धाही तुम्ही इथे बघू शकता पूर्ण मोराच्या डिझाईन सोबत तुम्हाला अशा प्रकारचं वर्क इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता. तर आता जर तुम्हाला मोबाईलमध्ये क्वालिटी नाही समजत आहे तर मित्रांनो तुमच्यासाठी एक ऑप्शन आहे, तुम्ही इथे येऊन पर्चेसिंग करू शकता किंवा लाईव्ह व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही पर्चेसिंग करू शकता. तर व्हरायटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, बघू शकता. एक से बढ़कर एक तुम्हाला डिझाईन इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि डिझाईन तुमच्या समोर आहे, तुम्ही इथे बघू शकता की यामध्ये तुम्हाला प्लस अशा प्रकारची हेवी क्वालिटीमध्ये ॲसेसरीज सोबत तुम्हाला पर्सही प्रोव्हाइड केली जाते आणि प्लस तुम्हाला इथे जुते सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतात मित्रांनो. पूर्ण ब्रायडलसाठी आहे. अशा प्रकारचे जर तुम्हाला पूर्ण सेट जर मागवायचा असेल तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घ्या मित्रांनो. अशाच पॅटर्नमध्ये सेम पॅटर्नमध्ये तुम्हाला सहा ते सात डिझाईन तुम्हाला एक बघायला मिळतात. जसे आम्ही दोन डिझाईन तुम्हाला इथे डमीमध्ये दाखवलेत, मी एक डिझाईन तुम्ही इकडे बघू शकता आणि ही एक डिझाईन आहे जी तुमच्या समोर आहे मित्रांनो. जर अजून तुम्हाला डिझाईन बघायची असेल तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि स्क्रीनशॉट घेऊनही तुम्ही या नंबरवरती सेंड करू शकता. आमची ऑनलाईन टीम तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देऊन देणार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.